Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार. शहापूर तालुक्यातील खर्डी वनक्षेत्र हद्दीतील शिरोळ परिसरातील वारलीपाडा या ठिकाणी मुंबई नाशिक महामार्गावर बिबट्या प्रजातीचा वाघ रस्ता ओलांडताना शुक्रवारी 30 मेच्या पहाटेच्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेत अपघात होऊन बिबट्या जागीच ठार झाला. सदर घटनेची माहिती मिळताच खर्डी पोलीस स्टेशन कर्मचारी व खर्डी वन विभागाचे वनक्षेत्रपाल लक्ष्मण चिखळे, शिरोल वनपाल अंकुश तारमले व कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. मृत्यू झालेल्या बिबट्याचे खर्डी येथे शवविच्छेदन करून वरिष्ठ अधिकारी व डॉक्टर यांच्यासमोर नियमानुसार अंत्यविधी केला असल्याचं अंकुश वनपाल तारमले यांनी सांगितलंय. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.